शाळेतील संस्थाचालक मुख्याध्यापकाकडून होणाऱ्या आर्थिक मानसिक त्रासाने त्रस्त तीन शिक्षकांनी कुटुंबासह जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागासमोर उपोषण सुरू केलं आहे. मुख्याध्यापक कर्मचाऱ्यांकडून दरमहा इमारत भाडे, बस भाडे घेतात, पगाराची बिले मंजूर करण्यासाठी पैसे वसूल करतात, हे तात्काळ थांबावे अशी मागणी या शिक्षकांनी केली आहे.
काय सांगाल दादा, आपण आता सध्या सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपोषणाला बसले आहे, काय मागणी?
कालपासून आम्ही शिक्षणाधिकारी कार्यालय प्राथमिक विभाग या ठिकाणी आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही तीन शिक्षक, मी बाळू वैजनाथ पवार, माझे सहकारी वाघ दीपक नारायण आणि आमच्या सहकारी मॅडम श्रीमती कवडे शीतल सोपानराव, आम्ही तिन्ही सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा प्रकारच्या आहेत की संस्था चालकांनी आम्हाला प्रत्येक महिन्याला हेतू पुरस्कार आर्थिक व मानसिक पिळवणूक करतात. दर महिन्याला 3,500-4,000 रुपये, 5,000 रुपयापर्यंत आमच्याकडून दर महिन्याला पैसे घेतात. त्याचबरोबर वेळोवेळी ते नियमित शाळेत येऊन आम्हाला धमकावतात, त्रास देतात. त्याचबरोबर कार्यालयाकडे ज्या ज्या गोष्टी कागदपत्राची पूर्तता असते त्या कागदपत्रांपैकी सेवा पुस्तिका असतील, आमची वैयक्तिक मान्यता असेल, शासनाने दिलेले अप्रूव्हल असतील, त्याचबरोबर नियुक्ती आदेश असतील, रुजू अहवाल असतील, या सर्व कागदपत्रे आमचे त्यांच्याकडेच ठेवून आम्हाला एकही प्रत देत नाहीत आणि प्रत न देऊनही आमच्यावर मेमो काढतात आणि आम्हाला वारंवार त्याच कागदपत्राची माहिती सादर करण्यास सांगतात. सेवा ज्येष्ठतेनुसार श्रीमती शीतल सोपानराव कवडे या सेवा ज्येष्ठ असूनही त्यांचा टप्पा अनुदान हेतू पुरस्कार रखडलेला आहे आणि सेवा कनिष्ठ शिक्षकाची त्यांनी त्या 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 ठिकाणी 40% अनुदानावर त्यांचे काम केलेले आहे. त्याचबरोबर आमच्या तिन्ही शिक्षकांना सेवेत काम करून 12 वर्षे पूर्ण होऊ नये आमचा वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रस्ताव हेतू पुरस्कार दाखल करत नाही आणि शासनाने दिलेले आमचे 2018चे 20% अनुदान व 2022 या शैक्षणिक वर्षात दिलेले वाढीव 20% अनुदान असे दोन्ही टप्पे आमचे रखडून ठेवतात आणि त्या रखडून ठेवलेल्या प्रकरणात आमच्याकडून पैशाची मागणी केली. त्या पैशाची मागणीमध्ये आम्ही आजपर्यंत त्यांना पैसेही दिले वेळोवेळी, तरी ते काम पूर्णतः त्रुटीत आहेत, तुम्ही अतिरिक्त आहात, अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगून आम्हाला ते देत नाहीत, त्यापासून आम्हाला वंचित ठेवतात.
प्रमुख मागणी काय?
आमची मुख्य मागणी आहे सेवा ज्येष्ठतेनुसार जे मॅडम असतील त्यांचं काम 40% व्हावं. आमच्या ज्या दोन टप्पे अडवलेले आहेत 2018 मध्ये आणि 2022 मधील, ते दोन्ही टप्पे आम्हाला तात्काळ मिळावे. सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकाचे नेमणूक करावी. त्याचबरोबर आम्हाला वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करावी आणि वेतनातील जी वेळोवेळी अनियमितता, वेळोवेळी पगारात अडकवणे, थांबवणे या ज्या गोष्टी होतात त्या न होता नियमित आमचे पगार व्हावे आणि या सर्व गोष्टींना न्याय मिळण्यासाठी संस्था वेळोवेळी त्रासदायक भूमिका देत असते, यासाठी आम्हाला प्रशासक नेमावा या आमच्या मुख्य मागण्या आहेत.
काय नाव?
माझं नाव पवार बाळू वैजनाथ, राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा.
नमस्कार सर, माझं नाव शीतल सोपनराव कवडे. मी राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा इथं कार्यरत आहे. माझी सेवा ज्येष्ठता डावलून माझे जे कनिष्ठ शिक्षक आहे त्यांना वाढीव टप्पा दिलेला आहे. माझा जाणीवपूर्वक त्यांनी टप्पा रोखलेला आहे 40%चा. माझे जे कनिष्ठ शिक्षक आहे त्यांना तो टप्पा दिलेला आहे आणि आम्हाला शाळेमध्ये एवढा त्रास होतो सर. आम्ही नियमित शाळा करतो, रेग्युलर शाळेमध्ये जातो, सगळ्या गोष्टी पूर्ण करतो आम्ही, तरी देखील आम्हाला त्रास देतात. प्रत्येक गोष्टीत पैशाची मागणी असते सर. आम्हाला आर्थिक, मानसिक आणि शारीरिक पूर्ण प्रकारे त्रास दिलेला आहे आणि नाविलाजास्तव सर आम्हाला इथं आमची फॅमिली घेऊन इथं लेकरा बाळांना घेऊन इथं बसावं लागलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव शीतल सोपनराव कवडे.